गान सम्राट पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. अभिनेते दिग्दर्शक आनंद सरवदे यांच्या उपस्थितीत जय मोर्या निर्माते आणि अभिनेते शिवाजी कांबळे अभिनेत्री शिवानी कांबळे अभिनेत्री मुकेश गायकवाड अभिनेते लताताई पुणेकर जय
तथागत भगवान गौतम बुद्ध, परम पूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवछत्रपती शिवाजी महाराज, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई यांना अभिवादन करून आज या ठिकाणी टॅक्सर दादानी आणि त्यांच्या सर्व नेतेगण पदाधिकाऱ्यांनी मला या सत्कारायोग्य समजलं, हेच मला काही कळलं नाही, कारण मी अजूनही विद्यार्थी आहे, मी अजूनही शिकत आहे, मी अजूनही प्रयत्न करतोय. मी फक्त चांगलं गाण्याचा प्रयत्न करतो की जे माझ्या प्रेक्षकांना कसं आवडेल हाच माझा प्रयत्न असतो. मला जे म्हणायचे ते तुमच्यापर्यंत कसं चांगल्या रीतीनं पोहोचेल हाच प्रयत्न मी करत असतो. पण इतका मोठा पुरस्कार मला मिळेल तोही माझ्या समाजासमोर, हे माझं भाग्य आहे की ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा या पावनभूमीला पदस्पर्श झाला, जिथं बाबासाहेबांनी या बुद्धविहाराचं उद्घाटन केलं पहिलं, त्या पावनभूमीमध्ये हा मला सन्मान मिळत आहे. त्याबद्दल मी इथल्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि आपल्या सर्वांचा आभार मानतो की आपल्या समोर तुमच्या साक्षीनं हा पुरस्कार मला मिळाला. धन्यवाद. मी चांगलं काही बोलू शकत नाही, पण चांगलं गाऊ शकतो. पण इथं काय वाजवायला नसल्यामुळे मी काय गात नाही. एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं आमच्या हक्काचं लेखन व माय भीमान केलं, आमच्या हक्काचं लेखन व माय भीमान केलं, मग दिल्लीचं दालन फुलं व माय भीमान केलं. धन्यवाद.
हम तो है जय.